त्या मतांच्या राजकारणासाठी मराठा मराठी मातीमध्ये मराठी माणसाचं रक्त सांडेल याची लाज नाही वाटत आपल्याला? त्या लोकसभेच्या निवडणुकांपर्यंत ही धगधग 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 अशीच चालू ठेवायची. दोन हजार चौदा साली शरद पवारांच्या घरासमोर आंदोलन झालं, डगडगड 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 डगडगड. तुम्ही मराठ्यांना का फसवताय, माझं ऐकत नाहीत, ओबीसीला पैसा कमी मिळतो असं जेव्हा ते बोलतात तेव्हा मंत्रिमंडळावर ते अविश्वास व्यक्त करतात. सरळ आहे. आणि जर मंत्रिमंडळावर तुमचा अविश्वास आहे तर मग त्या मंत्रिमंडळात राहता कशाला? या इथे आमच्याबरोबर भांडायला. भांडण कशासाठी करताय? ओबीसीचं आरक्षण तुम्ही करू शक कमी करू शकत नाही हे माहित असताना ओबीसीचे नेते काय एवढ्या मोठ्या सभा घेऊन वातावरण आग लागेल असं भडकवत आहेत? मला माहितीये, माझ्यासारखं मी पण ओबीसी आहे, मला माहितीये माझं आरक्षण कोणी काढणार नाही आणि मी आरक्षण न घेतलेला माणूस आहे. पण जातीबद्दलचं प्रेम सगळ्यांना असतं. चातुर्वर्ण काय असतं हे जर कोणी अनुभवलं नसेल तर मी माझ्या घरात अनुभवलंय. मी ज्या सोसायटीत राहायचो ती सोसायटी उच्चवर्णीयांची होती. माझ्या आईला आयुष्यात कधी त्यांनी सत्यनारायणाच्या पूजेला बोलवलं नाही. ही खंत आमच्या मनात कायम राहणार आणि ती खंत आहे म्हणून जातविरहित समाज असावा हे आम्ही नेहमी म्हणतो. आणि कोणी कितीही म्हणो, काल सगळे म्हणत होते मला जातीवर बोलायची सवय नाही, मला जातीवर बोलायचं नाही. या देशामध्ये धर्म आणि जात जी एकदा चिकटली ती तुमच्यापासून लांब जाऊ शकत नाही. जाता जात नाही तिला जात म्हणतात. या मोठेपणाला करायला ठीक आहे की मतदारसंघात आणि सगळीकडे मी काय जात मानत नाही, मी काय जातीसाठी भांडत नाही. जर माझी जात मागासलेली असेल आणि माझ्या बापाने शिक्षण घेऊन पुढे गेला असेल तर मागे राहिलेल्या माझ्या जातीसाठी मला भांडावं लागेल. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे जे राजकारण सुरू झालंय हे राजकारण नेमकं इलेक्शनच्या वेळेस काय येतो? तुम्ही बघा, दोन हजार चौदाला राणे कमिशन आलं इलेक्शनच्या वेळेस, दोन हजार एकोणीसला मोर्चे निघाले इलेक्शनच्या वेळेस, आणि आता सुद्धा सुरू झालं इलेक्शनच्या वेळेस. हे असं काय जादू आहे की नेमकी इलेक्शनच्या वेळेस घेतल्यावरती उलट्या यायला सुरुवात होतात जातीच्या? माझं प्रामाणिक मत आहे की मराठ्यांचं नेतृत्व करणारे जरांगे हे पॉलिटिकल ऍक्टिव्हिस्ट आहेत, तो एक कार्यकर्ता आहे. त्यांच्या समजूतदारपणाबद्दल, त्यांच्या शब्दांबद्दल मला कधी काय वाटत नाही. ऍक्टिव्हिस्ट आहे, ऍक्टिव्हिस्ट माणूस बेदरकार असतो, त्याला अनुभवच नाहीये. पण दुसरीकडे जे बोलतायत ते प्रगल्भ राजकीय नेते आहेत.
त्यांना महाराष्ट्रातल्या सामाजिक परिस्थितीची जाणीव आहे. त्यांनी अनेक वर्ष ओबीसीचं नेतृत्व केलंय, त्यांना आजही आम्ही आमचे नेते मानतो. पण त्यांच्या शब्दातनं शब्दांचा अंगार बाहेर पडावा ही अपेक्षा नाहीये. सगळीकडे धर्मयुद्ध पेटलं. मला आनंद आहे की त्र्याण्णव नंतर कुठलीही मोठी दंगल महाराष्ट्रात झाली नाही, कारण का महाराष्ट्र तेवढा समजूतदार आहे, समजदार आहे, एक दुसऱ्यांना मदत करणारा महाराष्ट्र आहे. आपण कितीही धार्मिक तेढ वाढवली की आम्हाला इतिहास आठवतो की शिवाजी महाराजांबरोबर गेलेला मदारी मेहतर हा मुसलमान समाजातला भंगी होता, भंगी. त्याच्यावर विश्वास ठेवून शिवाजी महाराज त्याला घेऊन गेले होते दिल्लीच्या दरबारात. अध्यक्ष महोदय, इतिहास खूप काही शिकून जातो, खूप काही शिकून जातो. अध्यक्ष महोदय, ओबीसीच्या लढाईसाठी आणि ओबीसीच्या आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये दोन लोकांनी खूप प्रयत्न केले. त्याच्यात एक गोपीनाथ मुंडे आणि एक ChhaganBhujbal साहेब, हे मी मान्य करतो. पण मला आजची त्यांची भूमिका पटत नाही. आज ते कॅबिनेटमध्ये आहेत. कॅबिनेट ही कॉन्फिडेन्शियल मीटिंग असते, त्याच्यात तुम्ही तुमचे मुद्दे जोरकसपणाने मांडायचे असतात. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला मुंबई महाराष्ट्राला दिली पाहिजे हे जेव्हा कॅबिनेटमध्ये मांडलं सी डी देशमुखांनी, आणि जेव्हा ते अमान्य करत केलं तेव्हा नेहरूंकडे राजीनामा देणारा ह्याच महाराष्ट्रातले सी डी देशमुख होते. आपण आपल्या तत्वावर ठाम राहिलं पाहिजे. आपण काय करतो? शांत स्थिर महाराष्ट्र आपण अशांत करतोय, आपण अस्वस्थ करतोय. आणि ह्याची खंत न खेद. उद्या जर हा महाराष्ट्र पेटला तर अध्यक्ष महोदय कितीही बंब गाड्या आणा, हा कधीही विझणार नाही. आणि दोन जातींमध्ये उभी राहिलेली भिंत परत कधी कोसळणार नाही. त्र्याण्णवच्या बॉम्ब स्फोटानंतर हिंदू मुसलमानांमध्ये जे वितुष्ट आलं ते आजही आज आजही आपण संपू शकलेलो नाही. गुण्या गुणविंदारे राहणारे हिंदू मुसलमान मुंबईतले, त्याची ईद म्हणजे माझी दिवाळी आणि माझी दिवाळी म्हणजे त्याची ईद अशी मानणारा समाज होता. आज दुर्दैवाने ईदेला कोण जात नाही आणि दिवाळीला कोणी येत नाही. अध्यक्ष महोदय, ही समाज रचना ही वर्षानुवर्षाच्या प्रवासानंतर घडली आहे. त्याच्या गळ्याला नख लावणं त्या शोभतं का, हा माझा प्रश्न. ज्येष्ठ मंत्री आहेत, एका गटाचे ज्येष्ठ नेते आहेत, माझं ऐकत नाहीत, ओबीसीला पैसा कमी मिळतो, असं जेव्हा ते बोलतात तेव्हा मंत्रिमंडळावर ते अविश्वास व्यक्त करतात. सरळ आहे. आणि जर मंत्रिमंडळावर तुमचा अविश्वास आहे तर मग त्या मंत्रिमंडळात राहता कशाला? या इथे आमच्याबरोबर भांडायला, आम्ही तुमची लढाई लढू. पण एकदा एका खुर्चीवर बसले की संविधानाप्रमाणे त्यांनी वागलंच पाहिजे. ही सीमा संविधानाने आखून दिली आहे. अध्यक्ष महोदय, एकदा का पन्नास टक्क्याचं आरक्षण ठरलंय तर तुम्ही मराठ्यांना का फसवताय हा प्रश्न आहे. मराठ्यांना आरक्षण पाहिजे हे माझं दोन हजार तेराचं भाषण आहे, तपासून बघा. अध्यक्ष महोदय, शेतीमध्ये झालेली अधोगती, शिक्षणामध्ये झालेली अधोगती, वाढलेलं कुटुंब, न झालेलं आर्थिक उन्नतीकरण, ह्याला जर कुठेतरी सावरून घ्यायचं असेल तर या समाजाला आरक्षणाची गरज आहे. हे आम्ही दोन हजार तेरा साठी मांडलं, तेरा साली मांडलं होतं. त्याच्यानंतर राणे कमिशन आलं आणि राणे कमिशननी पहिल्यांदा आरक्षण देऊ केलं. मला त्या इतिहासात जायचं नाही की हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये काय घडत गेलं. एकशे दोन घटना दुरुस्ती आली, एकशे चार गणित घटना दुरुस्ती आली, एकशे पाच घटना दुरुस्ती आली, त्याच्यातही मला जायचं नाही. प्रश्न हा आहे की ओबीसीचं कारण तुम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ शकता का? त्याचं स्पष्ट उत्तर राजकीय दृष्ट्या हे त्यांना शक्य नाही. पण मुळात त्यांनी ओबीसीला अस्वस्थ करून ठेवलंय. एकीकडे जाऊन सांगायचं जरांगेंना देऊन टाकलो, आणि इकडे ओबीसीना सांगायचं एक टक्काही देऊ देणार नाही. काय चालू आहे? सरकारचं काम नाही आहे. सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन आम्ही पुढे जाऊ हे सरकारचं धोरण असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, जेव्हा मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची वेळ आली तेव्हा मराठवाड्यातले सगळे आमदार शरद पवारांना जाऊन भेटले आणि म्हणाले सत्ता जाईल. शरद पवारांनी त्यावेळेस ठोकून सांगितलं, शाहू फुले आंबेडकर म्हणायचं आणि त्याच्या विचारांचं नाव देण्याची वेळ आल्यावर सांगायचं सत्ता जाईल, सत्ता गेली तरी बेहतर, मी नाव देणार. कधी कधी कणखर भूमिका घ्यावी लागते राजकारणात. अशी लेची पेची लेची पेची दोन्ही दोन्ही बाजूला सांभाळणारी भूमिका घेतली की असं होतं.